बातमी आहे निषेध आंदोलनाची. पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, देवेंद्र तायडे, युवक शहर अध्यक्ष इम्रान शेख, धनाजी येळकर, प्रकाश जाधव, सतीश काळे, नरेंद्र बनसोडे तसेच शहरातील प्रमुख सेल अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहूया.
या निष्क्रिय गृहमंत्र्याचं करायचं काय? या मनुवाद्यांचं करायचं काय?
या भाजप गुंडांचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, तमाम महामानवांना, महापुरुषांना, महानायकांना विनम्र अभिवादन करतो. आणि काल जी घटना घडली त्या घटनेमागची पार्श्वभूमी आणि माझं जे म्हणणं आहे आणि विश्लेषण आहे ते या ठिकाणी मी मांडणार आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून संभाजी ब्रिगेड नावाची संघटना कार्य करत आहे. ही संघटना शिवशाहू फुले आंबेडकर आणि संविधानच्या मार्गानं कार्य करत असते आणि संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्रात आणि देशभरात हजारो लाखोच्या संख्येनं प्रशिक्षित कार्यकर्ते आहेत. ही संघटना कार्यकर्त्यांना विशेष करून प्रशिक्षण देते. या संघटनेचा कार्यकर्ता जो असतो तो युक्तिवादामध्ये कुठंच कमी नसतो. तुम्ही कुठेही बघा, कुठल्याही विषयाचं विश्लेषण करत असताना, युक्तिवाद करत असताना हे सनातनी त्यांच्या पुढे आडवे होतात आणि त्यामुळे ही लोक आता प्रचंड अस्वस्थ झालेले आहेत. आणि संभाजी ब्रिगेडची लोकप्रियता राज्यामध्ये, देशामध्ये वाढत असल्यामुळं या अस्वस्थतेतून यांनी हा भ्याड हल्ला घडवून आणलेला आहे. हा नुसता हल्ला नाही, शाही फेक नाही, हा खुनी हल्ला आहे. प्रत्यक्ष प्रवीण दादांनी सांगितलेलं आहे की हा खुनाचा प्रयत्न होता, त्यामुळे सरकारनं त्यांच्यावरती खुनाचा प्रयत्न केल्याचा, शाही फेकल्याचा जे जे काही कडक कलम असतील तशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करून विना विलंब अटक करून कारवाई करावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानं याचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही.
काल अक्कलकोटमध्ये
संपूर्ण महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीला काळीमा फासणारी घटना घडली आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पुरोगामी संघटना आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथं निषेध आंदोलन घेतलं. खरं तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी गेली पंचवीस तीस वर्षे या महाराष्ट्रातील तरुणांना छत्रपती शिवरायांचं, शंभूराजांचं विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्याचबरोबर या बहुजन समाजातील युवकांना त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम, त्यांना नोकरी लावण्याचं काम, त्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्याचं काम मोठ्या प्रमाणात संभ संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादांनी केलं. परंतु काल भाजप युवा मोर्चाचा आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क असणारा त्यांचे फोटो त्यांचे सगळे आज कालपासून सोशल मीडियावर व्हायरल झाले. असा एक गुन्हेगार प्रवृत्तीचा नामर्द कार्यकर्ता त्यांनी काल प्रवीणदादांना बेसावधरित्या गाठून त्या कार्यक्रमाच्या क्षणी त्यांनी त्यांच्यावर काळ फासण्याचा प्रकार केला, त्याचा निषेध करतो. खरं तर ही प्रवृत्ती कुणाची आहे? ही प्रवृत्ती काय आहे? म्हणजे महात्मा गांधींचा विचार मारण्याचं काम तिथं त्यावेळेस करायचा प्रयत्न केला, त्यांना मारलं पण विचार मेले नाहीत. कुलबर्गींना त्यांची हत्या केली पण त्यांचे विचार गेले नाहीत. दाभोळकरांची हत्या झाली पण त्यांचे विचार मारता आले नाहीत. छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे पाईक असणाऱ्या लोकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार अशा गुंडांकडून करते. वाल्मिक कराड सारखे गुंड तुम्ही महाराष्ट्राने पाहिलेत, परंतु प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिक कराड सारखा गुंड प्रत्येक तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या पदाधिकाऱ्यांना भाजप सामावून घेण्याचं काम हे भाजप करते. छत्रपती संभाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची बदनामी कशावरून झाली? त्यांचं कारण काय होतं हल्ल्याचं? तर त्यांचं म्हणणं होतं की संभाजी ब्रिगेड एकेरी नाव आहे संघटनेचं, परंतु जर सहा सोनेरी पाने पुस्तक असेल, बंच ऑफ थॉट असेल, जे यांचे आर एस एस चे जे पितामह आहेत, जे त्यांचे सावरकर असतील, गोळवलकर असतील, भाजपचे पितामह आहेत, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी केलेली यांना दिसत नाही का? त्यांनी कुठल्या भाषेत त्या पुस्तकांमध्ये महाराजांबद्दल अपमानजनक शब्द केलेले आहेत? तेव्हा त्यांचा राग कुठे जातो? छिन्नम जेव्हा बोलतो उपमहापौर भाजपचा, तेव्हा हे शेपूट घालून बसले असतात का? तेव्हा त्यांचं आत्मसन्मान जागा होत नाही का? तो कोरटकर होता, तो काय बोलला? राज्यपाल होते ते काय बोलले? तो भाजपचा त्रिवेदी होता, त्यांचा जो तो म्हणतो औरंग्याची पाच वेळा महाराजांनी माफी मागितली, तेव्हा यांचा कुठे जातो आत्मसन्मान? फक्त जो प्रबोधन करतो, जो मानवतावादी दृष्टिकोनाचं प्रबोधन करतो, सर्व जाती धर्माला एकत्र आणतो, छत्रपती शिवराय त्यांच्या मनात रुजवतो, त्या माणसावर तुम्ही काय फसता? मला त्या नामर्दांना मला इथून सांगायचंय आज आमच्या पक्षाच्या वतीनं की सस्ती शोहरत पाने के लिए तूने पंगा तो सही लिया, सस्ती शोहरत पाने के लिए तूने पंगा तो सही लिया, पर आदमी गलत चुना, आदमी गलत चुना, तुमको जैसे का वैसा जवाब यहाँ पे दिया जाएगा.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो काही काल भ्याड हल्ला दीपक काटे नावाच्या गुंड प्रवृत्तीच्या एका व्यक्तीने त्यांना काळं फासण्याचा आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्या घटनेचा निषेध करण्याकरता आम्ही सर्व एकत्रित आलेलो आहोत. खरं तर या ठिकाणी छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंचा विचार, संविधानाचा विचार, समतेचा विचार प्रवीणदादांनी त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये कायम लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर बहुजन समाजाच्या मुलांना हाताला रोजगार मिळावा म्हणून देखील त्यांनी खूप मोठा प्रयत्न केला. असं काम करत असताना काहीतरी कारण दाखवायचं की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड नाव अशा प्रकारे एकेरी नाव आहे आणि संभाजी राजांचा अवमान केला गेलाय असं कारण दाखवून त्या ठिकाणी हा हल्ला केलेला आहे. खरं तर भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात आहे. जो महाराष्ट्र छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये हे सरकार मनुवादी सरकार आहे, हे आर एस एस विचारधारेवरती चालणारं सरकार आहे आणि यामध्ये कायम महापुरुषांची बदनामी यांनी केलेली आहे. त्यामध्ये कुरु कुरुळकर असतील, त्याचप्रमाणे कोरटकर असतील, छिंदम असेल, राज्यपाल कोश्यारी असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, या सगळ्यांनी बहुजन महापुरुषांची बदनामी केली. त्याचा निषेध आम्ही वारंवार केला. यांच्या काळात या बहुजन महापुरुषांचीच बदनामी झाली. मात्र या बहुजन महापुरुषांची बदनामी असेल, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची बदनामी असेल, याच्या विरोधामध्ये हे कधीही रस्त्यावर उतरले नाही. याचा निषेध भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या तत्सम संघटनांनी कधीच केलेला नाही. आणि म्हणून एका बाजूला अशा प्रकारे निषेध करायचा नाही, यांच्यात लोकांनी बदनामी करायची, दुसऱ्या बाजूला पुरोगामी विचार, शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडणाऱ्या लोकांना अशा प्रकारचे काळे फासायचं, जीवे मारण्याचा प्रयत्न करायचा. दाभोळकरांना अशाच पद्धतीने मारलं, कॉम्रेड पानसरेंना अशाच पद्धतीने मारलं, गौरी लंकेश यांना अशाच पद्धतीने मारायचं, अशा प्रकारे दहशतीचं वातावरण करायचं आणि वर जनसुरक्षा सारखं विधेयक आणून पुढच्या काळामध्ये अशा विचारावरती काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये डांबायचं, त्यांच्यावर दहशत निर्माण करायची आणि ही संपूर्ण चळवळ मोडकळीस आणायची, हा विचार मोडकळीस आणायचा, अशा प्रकारचा कुउद्देश ठेवून हे सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, अजितदादांचं सरकार काम करते, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे भ्याड हल्ले या महाराष्ट्रातला मराठी माणूस कधी सहन करणार नाही, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो.